राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कामात सरकारने भ्रष्टाचार केल्यामुळे पुतळा कोसळून महाराजांचा अपमान करणाऱ्या भ्रष्ट सरकारचा निषेध व दोषीवर कार्यवाही करा. मागील वर्षापासून शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजाराची मदत अद्याप न मिळाल्याने तातडीने मदत द्या. यावर्षी ओल्या दुष्काळाचे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्या. संपूर्ण कर्जमाफी व शेतीपंपाचे थकीत बिल माफ करा. जातीनिहाय जनगणना करा. घरकुलसाठी ग्रामीण व शहरी भेद न करता सरसकट पाच लाख रुपये अनुदान द्या. दहा वर्षापूर्वी सोयाबीनला सात हजार रुपये भाव द्या म्हणणारे फडणवीसांनी व त्यांच्या आमदारांनी किमान सहा हजार रुपये भाव सरकारी खरेदी सुरू करावी. अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत सर्वांना राशन द्या. फसवी स्मार्ट मीटर योजना रद्द करा. अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, सुपरवायझर, ग्राम कर्मचारी, कोतवाल, शालेय पोषण आहार कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यांची पूर्तता करा. पांदन रस्त्याचा कामाचा गाजावाजा केला असताना अद्याप कामे न होणे व झालेली कामे निकृष्ट होऊन अधिकच गैरसोय होत असल्याने भ्रष्टाचार करणाऱ्या दोषीवर तातडीने कारवाई करून रस्त्याची कामे योग्य दर्जाची करा, यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप, तालुका अध्यक्ष निशांत जाधव, माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, शहराध्यक्ष अमोल धवसे, विनोद चौधरी, दीपक सवई, सुनील शिरभाते, दीपक भगत, गौतम सोनोने, प्रदीप ब्राह्मणवाडे, तन्वीर, अमोल नरोडे, भैया दहातोंडे, समीर दहातोंडे, सुधीर पाटेकर, कैलास लांडे, हारून, पंकज जगने, मोरेश्वर दिवटे, रमेश ठाकरे, आशिष चव्हाण, गजानन जवळकर, मुमताज, राजेश काजे, विक्रम झाडे, प्रशांत देशमुख, संगीता सवई, पंकज सोळंके, प्रसाद भगत, मोरेश्वर भेंडे, हरी जेठे, अण्णा टेळे, आशिष कडू, अतुल ठाकूर, देवेंद्र सवालाखे, दिनेश धवस ही मंडळी उपस्थित होती. यावेळी पोलीस प्रशासनाने योग्य असे कार्यवाही केली. Uttam Brahmanwade, Pawan Thakare, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.